मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी Vinodkumar Mane Mane Guruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आणि <clears throat> राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यातर्फे सन 2023मध्ये दर्जेदार व्हिडिओ निर्मिती स्पर्धा जी आहे तर त्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि आता <clears throat> नुकतंच या स्पर्धेचा जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट आलेला आहे, ज्यामध्ये शिक्षकांसाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती आणि या स्पर्धेमध्ये तब्बल 11 कोटीचे पारितोषिक ठेवण्यात आलेले होते आणि अनेक गट या ठिकाणी होते, अनेक गट पाडलेले होते <clears throat> आणि ही शासकीय राज्यस्तरीय दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा 2023मध्ये या ठिकाणी घेण्यात आलेली होती. त्याचा रिझल्ट आता आलेला आहे. मित्रांनो, या स्पर्धेमध्ये मला तब्बल या ठिकाणी 4 पारितोषिक भेटलेले आहेत. जिल्हास्तरीय गट म्हणजे गट 9वी ते 10वी विषय भाषा यामध्ये मला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक भेटलेलं आहे. त्याचबरोबर गट 9वी ते 10वी विषय सामाजिक शास्त्र यामध्ये मला तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे. आणि तालुका स्तरावर जर पाहिलं तर या ठिकाणी गट 9वी ते 10वी विषय भाषा या ठिकाणी मला प्रथम क्रमांक भेटलं, तर गट 9वी ते 10वी विषय सामाजिक शास्त्र या ठिकाणी मला द्वितीय क्रमांक भेटलं. आता या ठिकाणी मला 4 पारितोषिके भेटले आणि मित्रांनो, हे जे 4 पारितोषिक मला भेटले तर या सर्व पारितोषिका जे भेटलेले आहेत मला याचे श्रेय जे आहे ना तर ते मी shabash guruji education Pune इथले जे आमचे गुरुजी आहेत आदरणीय Subhash Bade सर, मी यांना देऊ इच्छितो. कारण Subhash Bade सर हे यांनी आतापर्यंत आम्हाला शिक्षकांनी तंत्रस्नेही कसं व्हावं किंवा या आधुनिक आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं आपल्याला विविध टेक्नॉलॉजीचा वापर करून कशा पद्धतीनं आपल्याला ऑनलाईन विद्यार्थ्यांना शिकवता येईल याचं फ्री आणि पेड अशा दोन्ही प्रकारचं जे ट्रेनिंग आहे तर ते सरांनी दिलेलं होतं. आणि या ठिकाणी <clears throat> जर आपण पाहिलं तर shabash guruji education Pune हे विविध प्रकारचं ट्रेनिंग जे आहे तर ते शिक्षकांसाठी आणि इतरांसाठी त्याचं आयोजन केलं जातं, ज्यामधून विद्यार्थ्यांना आपल्याला दर्जेदार शिक्षण कसं देता येईल याचं संपूर्ण ज्ञान जे आहे तर ते सरांनी दिलं. आम्हाला व्हिडिओ कसं तयार करायचं याचंही ट्रेनिंग जे आहे ते सरांनी आम्हाला निदान म्हणजे 15 दिवस दिलेलं होतं आणि त्यामुळे आम्हाला दर्जेदार व्हिडिओ जे आहेत तर ते व्हिडिओ या ठिकाणी तयार करता आलं. तर या ठिकाणी शिक्षकांना तंत्रस्नेही बनवण्यासाठी आणि अशा प्रकारचे विविध जे ट्रेनिंग आहेत तर ते ट्रेनिंग या ठिकाणी सरांनी दिलेलं होतं आणि त्यांनी म्हटलेलं होतं की तुम्ही जर हे ट्रेनिंग हमखास केलं तर नक्कीच तुम्हाला पारितोषिक भेटेलच. आणि अशा पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला निर्माण करता येतील याचं संपूर्ण ज्ञान या ठिकाणी आम्हाला दिलं आणि त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांना आपण तंत्रस्नेही म्हणून घडवलात आणि अजूनही आपले प्रयत्न सुरू आहेत. आपण सायबर सिक्युरिटीपासून तर वेगवेगळ्या प्रकारचे जे ट्रेनिंग आहेत तर ते विद्यार्थी म्हणजे आम्हा शिक्षकांना देत असता. याबद्दल शाबास गुरुजी एज्युकेशनचे संचालक माननीय Subhash Bade सर यांचं जेवढं आभार मानावं तेवढं कमीच आहे. धन्यवाद सर, आपणामुळे या ठिकाणी मला 4-4 पारितोषिक जे आहे ते जिंकता आलेलं आहे. मी पुनश्च एकदा आपलं धन्यवाद व्यक्त करतो आहे आणि सांगू इच्छितो आहे की अशाच प्रकारचे अनेक शिक्षकांना तंत्रस्नेही बनवण्यासाठी आपला प्रयत्न सदैव असतो आणि असाच भविष्यामध्ये पुढे राहणार. या संदर्भात मी आपल्या <clears throat> संस्थेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचं विविध ट्रेनिंगचं आयोजन करून सर्व शिक्षकांना आपण डिजिटल करावं अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद सर.